विधानसभेच्या निवडणुकीवर बहिष्कार करून निषेध नोंदवल्याची धक्कादायक घटना माधवनगर रविवार पेठेतील अवचित नगरमध्ये घडली. या घटनेने राजकीय वर्तुळात एकच खळबळ उडाली आहे. मिरज तालुक्यातील माधवनगर या गावात 9973 इतकं मतदान आहे. त्यापैकी 6377 इतक्या मतदारांनी 20 नोव्हेंबर रोजी सकाळी 7 ते सायंकाळी 6 वाजण्याच्या दरम्यान मतदानाचा हक्क बजावला आहे. म्हणजे माधवनगरमध्ये सरासरी 63.94% इतके मतदान झाले आहे. मात्र राजकीय नेते मंडळींनी चुकीची वागणूक दिल्याने रविवारपेठ अवचितनगरमधील जवळपास 250 ते 300 मतदात्यांनी मतदानाचा हक्क न बजावता विधानसभेच्या मतदानावर बहिष्कार नोंदवला आहे. ही माधवनगर गावच्या इतिहासात पहिली घटना असून ज्यामुळे राजकीय वर्तुळात एकच खळबळ उडाली आहे. एकीकडे प्रशासन 100% मतदान होण्यासाठी प्रयत्न करत आहे, तर दुसरीकडे अशा या घटना प्रशासन आणि राजकीय वर्तुळात खळबळ उडवणाऱ्या आहेत.